अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, चला या संपूर्ण सृष्टीला या परब्रह्म श्री स्वामींचे वेड लावूया. आपले सर्व कार्य स्वामी सेवेच्या भावनेने करूया. श्री स्वामी समर्थांची दिव्य कथा. अक्कलकोट स्वामींचा दरबारात स्वामी महाराज मानवाला घडवण्याचे कार्य करत होते. स्वामी समर्थ हे गुरु आहेत आणि गुरु हे आपल्या शिष्यामध्ये असलेले अज्ञान दुर्गुणाला मिटवतात. त्यातच मानवामध्ये असलेला दुर्गुण म्हणजे आळस आणि या दुर्गुणावर तर स्वामींना अतिशय घणाघाती प्रहार प्रहार केला आहे. त्या दिवशी असंच एक आळशी मनुष्य स्वामींच्या दरबारात आला आणि आपली इच्छा व्यक्त करू लागला. तो स्वामी महाराज अतिशय क्रोधित झाले. स्वामींचा चेहरा क्रोधाने लाल झाला आणि त्यांच्याकडे पाहून स्वामी मोठ्याने बोलू लागले, आळशी लोकांचे तोंड पाहू नये. स्वामी भक्त हो, हे स्वामींचे क्रोधित रूप पाहून त्या व्यक्ती पूर्णपणे घाबरून गेला. अंगातून घाम टपाटप पडू लागला आणि आता आपले कार्य काय खरे नाही म्हणून स्वामींपुढे नाक घासून माफी मागू लागला. प्रामाणिक कष्ट करण्याचा संकल्प घेतला. हे सर्व लीला सभोवतालची मंडळी पाहत होते. स्वामींना आळशी लोक अजिबात आवडत नाहीत. स्वामींच्या भक्त बनायचं असेल तर आळस नावाचा दुर्गुण सोडावा लागेल आणि सर्वांनी स्वामी नामाचा जय जयकार केला. स्वामी भक्त हो, स्वामींच्या कथेमध्ये आजच्या पिढीसाठी अत्यंत प्रेरणादायी संदेश स्वामींनी आपल्याला दिला आहे. आळस हा सर्व अपयशाचा पिता आहे. आपण ज्या कार्यामध्ये आळस करतो त्या कार्याचा शेवट कायम अपयशातच रूपांतर होते आणि म्हणूनच स्वामी बोलतात, आपण कितीही देवदेव केले, पूजा अर्चा केली, पारायण केले तर आपल्याला आळस जर केला तर त्या कार्याचा शेवट कायम अपयशातच रूपांतर होते आणि म्हणूनच स्वामींना आळशी लोकांचा खूप राग येतो. आज आपल्याला स्वामींचा परमभक्त बनायचे असेल तर सर्वप्रथम आळस नावाच्या दुर्गुणाचा आपण त्याग केला पाहिजे. प्रत्येक हुकूम हा स्वामी सेवेच्या भावनेने करायचा आहे. कमीत कमी आपल्या महत्त्वाच्या कामामध्ये आपण आळस करायचा नाही आहे. चला तर आज आपण स्वामींना प्रार्थना करूया, हे स्वामी राया, तुझ्या मनात ध्रुवस्थान निर्माण करण्यासाठी आळस नावाच्या दुर्गुणाचा मला त्याग करायला लाव. अशीच प्रेरणा दे, मार्गदर्शन कर आणि तुझी भक्ती वाढव. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.